पुरुषांनाही रडवेल अशी एक सुंदर कविता मुलगी. एक तरी मुलगी असावी, गालातल्या गालात हसावी, कधीतरी भावनेच्या भरात गळ्यात मिठी मारावी. एक तरी मुलगी असावी, जवळ येऊन बसावी, मनातली गुपितं तिने हळूच कानात सांगावी. एक तरी मुलगी असावी, मॅचिंग करताना बघावी, नटता नटता आईला तिने नात्यातली गंमत शिकवावी. एक तरी मुलगी असावी, साजिरी गोजिरी दिसावी, नाना मागण्या पुरवताना तारांबळ माझी उडावी. एक तरी मुलगी असावी, उमलताना बघावी, नाजूक नखरे करताना न्याहाळायला मिळावी. तुझ्या अंगणातली धाराही जीवनदात्री होते आणि वाहती राहण्यासाठी गंगा सागराला मिळते. वाहत्या प्रवाहाला कोणी मुठीत कधी का धरते, मार्ग आहे ज्याचा त्याचा पुढेच असते जायचे. तुझ्या दारी फुलण्यासाठी हे रोप दिले असते, सावली आणि सुगंधाशी तर तुझेच नाते असते. देव म्हणाला एक पोरी तुझे तिचे नाते, विश्वासाच्या या साखळीची एक कडी असते. कळत नाही मला देवा असे कसे होते, कधी जागा बदलून ती माझीच आई होते. माझ्यासाठी कपडे चप्पल खाऊ घेऊन येते, नव्या जगातील नवीन गोष्टी मलाच ती शिकवते. एक दिवस अचानक ती मोठी होऊन जाते, अशी कशी लेक देवा माझ्या पोटी येते. कुशीत माझ्या झोपण्यासाठी ती गाल फुगवून बसते, मी आणलेला फ्रॉक घालून घरभर नाचते. माझ्याकडूनच ती पहिलं अक्षर शिकते, तिच्यासाठी सुद्धा मी रात्र रात्र जागतो. पहिला घास देवा ती माझ्याकडून खाते, माझाच हात धरून ती पहिलं पाऊल टाकते. अशी कशी लेक देवा माझ्या पोटी येते, नावसुद्धा माझं ती इथेच ठेवून जाते. अशी कशी लेक देवा माझ्या पोटी येते, नावसुद्धा माझं ती इथेच ठेवून जाते.